तयार झालेला आहे आपला व्हेजिटेबल पराठा. याबरोबर लोणचं, दही असे मस्त झालेले आहेत. आपण खूप साऱ्या फळभाज्या किंवा पालेभाज्या घालून हे पराठे बनवलेले आहेत. पौष्टिकसुद्धा आहेत आणि हेल्दीसुद्धा आहेत. तुम्ही हे लोणच्याबरोबर किंवा दह्याबरोबर खाऊ शकता. लहान मुलांच्या टिफिनला किंवा सकाळच्या नाश्त्यालासुद्धा तुम्ही बनवू शकता. खूप टेस्टी लागतात. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत व्हेजिटेबल पराठा. तर त्यासाठी मी इथं पालेभाज्या घेतलेल्या आहेत. चुका घेतलेला आहे अर्धी जोडी, करडी घेतलेली आहे अर्धी जोडी, पालक घेतलेला आहे अर्धी जोडी, मेथी घेतलेली आहे अर्धी जोडी. मी निवडून घेतलेल्या आहेत भाज्या. आता आपल्याला हे स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायचे आहेत. त्यामध्येच आपण आता फळभाज्यासुद्धा घेतलेल्या आहेत. इथे घेतलेला आहे मी एक टोमॅटो मीडियम साईजचं बारीक कापून, हिरवा हरभरा घेतलेला आहे मी. इथं फ्लावर थोडंसं कापून घेतलेलं आहे. हिरवा मटार घेतलेला आहे मी फ्रेश ताजा. पत्तागोबी घेतलेली आहे बारीक मी थोडीशी कापून. गाजर घेतलेला आहे कापून मी एक गाजर. कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा बारीक कापून. इथं कोथिंबीर मी खूप सारी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या थोड्या आपल्याला जास्तच वापरायच्या आहेत, तिखट आहेत मिरच्या. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं. पिठामध्ये मी इथं एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, पाऊण वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. इथं मी सगळ्या पालेभाज्या स्वच्छ धुवून अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला बनवून घेतलेलं वाटण, हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि ओवा. त्यानंतर घालायचं आपल्याला मीठ, हळद. आता आपल्याला हे व्यवस्थित हाताने अशा चुरून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या पालेभाज्याला पाणी सुटतं. व्यवस्थित आपल्याला हे हाताने चुरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी भाज्या व्यवस्थित हाताने चुरून घेतलेल्या आहेत. याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे आणि याची क्वांटिटीसुद्धा कमी झालेली आहे आपल्या भाज्याची. असं चुरल्यामुळं या भाज्यांचा फ्लेवर खूप छान उतरतो आपल्या थालीपीठमध्ये. असं चुरून घेतलेले आहेत. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला फ्लावर बारीक कापून घेतलेलं, पत्तागोबी, कोथिंबीर, गाजर, टोमॅटो आणि कांदा.
त्यानंतर मी इथं हिरवे हरभरे आणि मटार थोडंसं मिक्सरमधून जाडसर वाटण करून घेतलेलं आहे, ते घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर लाल मिरची पावडर घेतलेली आहे मी एक चमचा. आता यामध्ये घालायचं आपल्याला आता बेसन पीठ, गव्हाचं पीठ, त्यानंतर बाजरीचं पीठ घालायचं आहे आपल्याला यामध्ये आणि ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ आपल्याला अगोदर अर्धच घालायचं आहे, लागलं तरच नंतर आपल्याला घालायचं आहे. आता व्यवस्थित सगळं पीठ आपल्याला हे भाज्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे सुरुवातीला, आणि नंतरच आपल्याला पाणी जसं लागेल तसं पाणी आपल्याला वापरायचं आहे यामध्ये, कारण आपल्या भाज्याला बरंच पाणी सुटलेलं आहे. त्यामुळं आपण ह्या भाज्यामध्येच आपल्याला सुरुवातीला पीठ चुरून घ्यायचं आहे असं मळून. आपण पूर्ण यामध्ये भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे पौष्टिक आणि हेल्दीसुद्धा आहे हा थालीपीठ. हिवाळ्याच्या दिवसात खूप साऱ्या मार्केटमध्ये भाज्या ताज्या ताज्या भेटतात. लहान मुलांना तुम्ही अवश्य अशा प्रकारे थालीपीठ करून द्या. मुलं भाज्या खात नाहीत तर अशा प्रकारे जर थालीपीठ करून दिलं तर मुलं आवडीनं खातात. व्यवस्थित आपल्याला चुरून घ्यायचं आहे आणखीन याला. अशा प्रकारे हे पीठ मळून घेतलेलं आहे. यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही, आपल्या भाज्यालाच पाणी सुटलेलं होतं त्यामुळे त्यामध्येच पीठ मळलं गेलेलं आहे. मी एक चमचासुद्धा पाणी यामध्ये घातलेलं नाही. सुरुवातीला जर आपण भाज्यांना चुरता पीठ घालून पाणी घातलं तर ते पीठ पातळ होतं. आपल्या भाज्यालाच भरपूर पाणी सुटलेलं आहे, त्यामुळं पीठ यामध्येच मळून घेतलेलं आहे. अजिबात आपल्याला पाण्याची गरज पडलेली नाही. तर आपण थालीपीठ करायला घेऊया. मी ज्वारीचं पीठ अर्धच घातलेलं आहे, तर अर्धी वाटी शिल्लक राहिलेलं आहे पीठ, आपल्याला गरज पडलेली नाही आहे पिठाची. तर व्यवस्थित त्या भाज्यामध्ये पीठ मळून झालेलं आहे. मी इथे एक पोळपाट घेतलेला आहे, त्यावर मी कॉटनचा कपडा पाण्यामध्ये भिजवून असा अंतरलेला आहे. आपल्याला कॉटनचाच कपडा घ्यायचा आहे. यावरून थोडंसं आपल्याला पाणी लावायचं आहे. पाणी लावल्यामुळं पटकन थालीपीठ उलटलं जातं तव्यावर. आता यामधला आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता आपल्याला हे थालीपीठ यावर थापून घ्यायचं आहे. चवीला खूप छान लागतात आणि हेल्दीसुद्धा आहेत. लहान मुलांना नक्की करून द्या. तुम्ही हे थालीपीठ दह्याबरोबर, लोणच्यासोबत किंवा शेंगदाण्याची चटणीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतंय. तर व्यवस्थित आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे.
प्रकारे मी थापून घेतलेलं आहे थालीपीठ. थालीपीठ थोडंसं जाडच राहतं, त्यामुळे थोडंसं मी जाडसरच थापलेलं आहे. तर यावरतून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला मधोमध एक छिद्र पाडायचं आहे. आता तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. तर आता थालीपीठ भाजून घेऊया. लोखंडी तवा ठेवलेला आहे, तवा आपला गरम झालेला आहे. तर यावरून आता आपल्याला थालीपीठ घालायचं आहे. व्यवस्थित आपल्याला कपडा काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक मिनिटभर असंच ठेवायचं आहे, नंतर पलटी करायचं आहे. यावरून आपल्याला थोडंसं वरतून सुद्धा तेल लावायचं आहे. ते दीड मिनिट झालेलं आहे. तर आता आपण थालीपीठ पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता असं मस्त आपलं थालीपीठ झालेलं आहे. आता दोन्ही साईडकडून आपल्याला हे गोल्डन कलर होईपर्यंत असं खरपूस भाजून घ्यायचं आहे थालीपीठ. दोन्ही साईडनं व्यवस्थित आपलं थालीपीठ भाजलेलं आहे. तुम्ही बघू शकता असं मस्त झालेलं आहे थालीपीठ. तर आपण काढून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. बाकीसुद्धा राहिलेले आपण अशाच प्रकारे थालीपीठ बनवून घेऊया. तर दुसरंसुद्धा आपण बनवून घेतलेल्या तव्यावर घालून घेऊया थालीपीठ. अशा प्रकारे हे सुद्धा थालीपीठ व्यवस्थित आपल्याला दोन्ही साईडकडून भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता गरमागरम आपले व्हेजिटेबल पराठे तयार झालेले आहेत. खायला खूप छान लागतात. हिवाळ्याचे दिवस आहेत, हिवाळ्यामध्ये खूप साऱ्या बऱ्याच भाज्या भेटतात. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.